नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इनो किंवा खायचा सोडा न वापरता इन्स्टंट मऊसूद आणि जाळीदार असा डोसा बनवणार आहोत आणि त्याच्याबरोबर फुटाण्याची चटणी बनवणार आहोत. चला तर मग ही रेसिपी बनवायला काय काय साहित्य लागेल ते बघूयात. इथे मी दोन वाटी बारीक रवा, दोन वाटी चुरमुरे आणि दोन वाटी दही हे प्रमाण घेतलेलं आहे. इथे रव्यामध्ये मी दही घातलेलं आहे, ते छान मिक्स करून ठेवलेलं आहे आणि चुरमुऱ्यामध्ये सुद्धा पाणी घातलेलं आहे, जेणेकरून चुरमुरेसुद्धा थोडे मऊ होतील आणि हे जे दही घातलेलं आहे ते रव्यामध्ये छान मुरेल, म्हणून हे दोन्ही आपल्याला दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. इथे मी चुरमुरे मिक्सरच्या भांड्यात घातलेले आहेत. चुरमुरे छान मऊ झालेले आहेत. त्याचबरोबर एक हिरवी मिरची आणि एक पेर आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि हा दह्यात भिजवलेला जो रवा होता तो पण आता आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला डोशाचं स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे आपण छान वाटून घेऊयात. मस्त असं आपलं डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. डोश्याचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी भरून मी हे डाळं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, पाव वाटी खोबरं, एक पेर आल्याचा तुकडा, तसेच मूठभर कोथिंबीर आणि एक चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. चवीनुसार त्याच्यात मीठ घालायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मस्त अशी चटणी बनवून घ्यायची आहे. मस्त अशी आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण डोसे घालायला सुरुवात करूयात. पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यात हे डोशाचं बॅटर घातलेलं आहे. मस्त असा डोसा बनलेला आहे, छान जाळी पडलेली आहे त्याला. आता हा डोसा आपण पलटी करून दोन्ही बाजूने छान बनवून घेऊयात. खायचा सोडा किंवा इनो न वापरता मस्त गरमागरम मऊसूद जाळीदार असा इन्स्टंट डोसा आपला तयार झालेला आहे. त्याच्याबरोबर मी छान फुटाण्याची चटणी बनवली आहे. हे दोन्ही पदार्थ तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.